मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या समोर प्रसिद्ध गारा मालक आतिशदादा पाटील, चिंचपाडा पनवेल. दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज या उसाटणे मैदानामध्ये ना आपल्या बैलांनी हॅट्रिक केलेली आहे. आपला सुंदर आणि आपली अजून दोन बैला गुलालाचे मानकरी झालेले आहे. सर्व काही माहिती द्या ना आजच्या आजची माहिती द्या ना, कसं काय नियोजन काय ठरलं ते.
आता सुंदरची गाडी आपली व्हॉट्सअपवर जमली होती, ती झाली आणि आपला आदात वासरू एक शंभू त्याची एक गाडी झाली आणि आपला सैतान त्याची एक गाडी, म्हणजे तीन गाड्या आपल्या झाल्या तीन बैलांच्या.
हां, नियोजन सांगा ना पायऱ्यांचा, सुंदरमध्ये कोणाला टाकला होता?
सुंदरमध्ये आपले आंबेगावचा सुंदर होता आणि शंभूला माझगाव मारुती पाटील माझगाव यांचा एक वासरू होता आदात आणि सैतानला आपले भंगारपाडा खटेकर यांचा एक सोन्या म्हणून बैल होता.
मला वाटतं सुंदर आणि सुंदर ही गाडी त्या दिवशी बोनिवलीला पण वाटतं पळाली आपली गाडी.
हो, बोनिवलीला पण पळाली म्हणून तीच गाडी या मैदानात पण पळवली उसाटणीला.
कशी पळते गाडी काय सांगाल?
तर सुंदर बोललं तर पब्लिकचा भिताडच आहे, आपल्या बैलाला घेऊन येतो, त्यामुळं काय भीती नाही. म्हणजे आपला बैल आता आजारातनं कुठं बा बाहेर निघलाय, आता कुठं रुटीनला आलाय.
बरोबर आहे. खूप मोठा आजारानं आज तो सापडला होता. आपल्याला विश्वास होता की या सीझनला पळेल म्हणून.
बघा, म्हणजे बैल साफ झाला हे देवाची कृपा आणि आमचे डॉक्टर भाऊ सतीश म्हात्रे बेलवलीचे, त्यावेळी दिवस रात्र एक करून बैलाची एवढी मेहनत घेतली ना, म्हणजे त्यांचे उपकार, म्हणजे बैल साफ होण्याच्या मागे त्यांचा शंभर टक्केचा म्हणजे मोलाचा वाटा आहे.
कुठेतरी मी भरपूर जणांच्या मुलाखती घेतो ना, जे आपले डॉक्टर सतीशदादा म्हात्रे आहेत, तुम्ही आता नाव घेतलं, आज मी मला वाटतं दोन तीन मुलाखती घेतल्या त्यांना पण कुठेतरी कौतुक करावं वाटतं, कारण त्यांचं आज आपण बैलगाडा प्रेमी, आपण एक गाडा मालक, कुठेतरी आपण क्षेत्र जपतोय, तर त्यांचा पण मोलाचा वाटा. अजून काय बोलाल दोन शब्द त्यांच्याविषयी?
बघा, हे लंपी आजार म्हणजे भयानक आजार आहे आणि हा म्हणजे आताच आला, हा म्हणजे एक वर्षापासून हा लंपीचा आजार नवीन आजार आलेला आहे. त्याचा अभ्यास आहे त्या सतीश म्हात्रेला, मग दुसऱ्या डॉक्टरांना एवढा अभ्यास नाही त्याचा, पण त्याचा अभ्यास त्यांना जास्त म्हणजे जास्त अभ्यास केला त्यावेळी आणि भरपूर बैलांना ट्रीटमेंट केली त्यावेळी त्या आजारावर, लंपीवर, आणि भरपूर बैलांना त्यावेळी योगदान दिलं आहे चांगल्या चांगल्या बैलांना.
मी बऱ्याचशा ठिकाणी बघतो ना, मुंबई बिंजोरला भरपूर सारे गाडा मालक हॅट्रिक करून जातात, पण मला वाटतं आज पहिल्यांदाच आहे तुमची, याच्या आधी पण झालेली आहे.
आपला गुलाल तर बहुत चालूच आहे, पण आता आम्ही तीन आज बैला म्हणजे जास्त दोनच बैला घेऊन येतो आम्ही, तीन बैला कधी आणत नाही, पण आज तीन बैला घेऊन आले आणि तिन्ही बैला गुलालात राहिले आज.
कुठेतरी एक मानाची ढाल पण भेटली.
हो, मानाची ढाल आपला घरचाच मैदान आहे ना, बोनिवली झाला, उसाटणा झाला, हे आपला घरचाच मैदान आहे.
मागच्या सीझनला मी ना खूप चांगली गाडी पळताना बघितलेली, आपला पालेगावचा बादल आणि सुंदर, तर या सीझनला ती गाडी आम्हाला पळताना दिसेल का पुन्हा?
बैल आता पालेगावचा बैल चांगला बोलतोय, आपला बैल थोडा कमी होता, म्हणजे आजारातनं उठलं म्हणजे कमी होता. आता आपला बैल आलाय, आपला बैल जसा रुटीन लागेल तेव्हा असा पालेगावच्या बादलमध्ये शंभर टक्के पळताना तुम्हाला गाडी दिसणार असते.
अ, आपल्या मुंबई बिंजोरला खूप चांगला खेळ चाललाय आता. गाडा मालकांनी तुम्ही एक चांगला असा खेळ दाखवतात. आज अ, विरोधात गाडी असली होती मैत्रीमध्ये पैऱ्यात पलतात. अ, काय बोलाल तुम्ही गाडा मालकांविषयीसाठी?
बघा, गाडा मालक म्हणजे प्रेमाने शर्ती केला पाहिजे मेन म्हणजे. काय काय बोलतात लोक का प्रेमाने शर्ती आणि वादावाद करतात, वादावाद करून काहीच नाही. आता आमचे किती जणांशी तरी शर्ती होतात आणि त्यांशी आमचा डबल पैरा होतात. मग आता सांगतो, आमची नावड्यालांशी पण शर्यत होते, आम्ही त्या दिवस मावला आमची गाडी पळाली. डबल तुम्हाला सांगतो, आमचा काना भाऊचा मेहरबान आहे, ते पण आमचे शर्ती झाल्या त्या पहिले. आता गाड्या म्हणजे मैत्रीमध्ये आता आमची म्हणजे शर्ती होत चालल्यात आणि पैरे पण होत चालले, तर त्या मैत्रीमध्ये शर्ती झाल्या पाहिजे, वादावाद नाही झाला पाहिजे. आपला आता कुठं खेळ चालू झाला व्यवस्थित, तर ते व्यवस्थित म्हणजे प्रेमाने शर्ती केलं पाहिजे.
बरोबर आहे. अ, पण या खेळाची ना कुठेतरी मुंबई बिंजोरला गरज होती आणि तुम्ही म्हणजे साध्य करून दाखवले गाडा मालक, तुमचं कौतुक मी करतोय. आणि जो आजचा उसडण्याचा मैदान घडला, अ, खूप चांगला मैदान घडवलं आपलं प्रवीणदादा पाटील. आपण आता म- मगाशीच म्हटलं आपला घरचा मैदान, आजच्या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी काय दोन शब्द बोलाल?
बघा, उसाटण्याचं मैदान कधी पण बघा त्यांचं नियोजन एकदम नीट आणि नेटकं असतं. थोडा गाला मा- मालक जरा गडबड करतात म्हणून नियोजन चुकतो, नाही तर प्रत्येक मैदानवाल्यांचा कसं असतो, नियोजन चांगलं व्हायसाठीच मैदान ठेवतात. आणि प्रवीण दादा झाला, निर्दोदा झाला, आपला गुरुमामा झाला, यांचं नियोजन कधी पण चांगलाच असतो, व्यवस्थित असतो आणि सर्व गाड्या मालकांना व्यवस्थित सहकार्य करतात. त्यासाठी भरपूर प्रमाणात उसाटण्याला गाड्या जमतात. कशामुळं का एक माणुसकी खातीर ते फोन पण करतात का आपला मैदान असं आहे त्या दिवशी या. तर सगळे गाड्या मालक बघा जास्त जास्त गाड्या उसाटण्याला, बोनिवलीला, आता ओवल्याचा मैदान आहे आमचा, तिथं पण भरपूर बाया शेटचा पहिल्यांदाच मैदान ठेवला आहे नंद्रा शेटनी, तिथं पण भरपूर गाड्या जमणार.
अ, त्या दिवशी मैदान झालं आपल्या मुंबईला, दोन मैदानं झाली सव्वीस जानेवारीला, दोन्ही मैदानांचं मी कौतुक करीन. पण कुठेतरी ना अ, पनवेलचे गाडा मालक आणि आपल्या ठाण्याचे गाडा मालक अ, त्या दिवशी सोबत नाही दिसले, पण आज इथं दिसून आले.
कसं आहे भाऊ, गाड्या पण अठराशे किंवा सतराशे गाड्यांची नोंद आहे आणि दोन ते तीन मैदान होणं हे कालाची गरजच आहे, कारण की गाड्या होतच नाही, एक मैदानात गाड्या होत नाही. त्यामुळं पनवेल कमिटीने निर्णय घेतला की पनवेल भागात पण एक मैदान व्हावा आणि देसाईचा पण मैदान चांगला झाला आणि पनवेलला पण दोनशे प्लस गाड्या झाल्या, तो पण मैदान चांगला झाला आणि सगळ्या व्यवस्थित झाला, पब्लिक नाराज नाही झाली, दोन्हीकडे गाड्या झाल्या, बाहेरून येणाऱ्या गाड्या मालकांना पण त्रास नाही झाला. त्यासाठी जास्त जास्त मैदान होणं हे ग- गरजेचंच आहे आपल्याला.
अ, जो आंबेगावचा सुंदर पलवला, सुंदर विषय काय बोलाल?
बघा, आंबेगावचं सुंदर म्हणजे पब्लिकचा बैल आहे, टॉपचा बैल आहे, नेहमी गुलालच असतो बैल आणि कधी पण शेटला फोन केला का एक शब्दात नाही कधी बोलतच नाही, तू जमो पोरांना विचारतो. मग अशा माणसाचं कौतुकच करायला पाहिजे, कधी नाही नाही बोलत आपल्याला.
बरोबर आहे. आजचा तुम्ही आता म्हणाला हा उसाटण्या घरचा मैदान, बोनिवली म्हणाला घरचा मैदान, तर आता घरचा मैदान येत आहे एकतीस जानेवारीला, तर काय नियोजन आपले?
एकतीस तारखेला तात्यांचं मैदान आहे. तात्यांच्या मैदानात शंभर टक्के आपला बैल पळतोच. गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल, सुंदर आणि पालेगावचा बादल नेहमीच त्या मैदान गुलाल राहता. या आता एकतीस तारखेला पण शंभर टक्के सुंदर तिथं पळताना भेटेल तुम्हाला.
चालेल, धन्यवाद. अ, सर्वात आधी तुमचं मनापासून कौतुक करेन. तुम्ही खूप लांबून उसाटण्याला प्रत्येक अ, मैदानाला आवर्जून उपस्थित राहतात आणि सुंदरला तुम्ही पुन्हा उभा केला ना, त्याच्यासाठी तुमचं खूप खूप कौतुक आणि असंच गुलालात ठेवा. माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
मुलाखत घेतल्याबद्दल भाऊ तुझा पण धन्यवाद. तुझ्या म्हणजे तुझ्या मुलाखतीमुळे आम्ही लोकांपर्यंत पोचतो, त्यासाठी तुझा पण धन्यवाद.
चालेल.